श्री स्वामी समर्थ. शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे तर उद्यापन करावे का? मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे? एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. आपले दोन गुरुवार झालेले आहेत. चोवीस डिसेंबरला चौथा गुरुवार आलेला आहे. या महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. त्यातले दोन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. सर्वांनी सर्वांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे एकादशी आली आहे, मग त्याचा त्याच दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही. कारण एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे, म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी जर कोणी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे? किंवा मग मासिक पाळी येत असेल किंवा कोणताही विटाळसुद्धा घेत असेल तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर ते कसे करावे हे आपण आता आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकतात. असं कुठं दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीला देवाचा उपवास असतो. एकादशी भगवान विष्णूची सेवा केली जाते, मग सत्यनारायण केला जात नाही. तर तुम्ही माता लक्ष्मीचं उद्यापन तुम्ही एकादशीला करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आता समजा एखाद्या व्यक्तीचे, एखाद्या स्त्रीचं जर एकादशीचा उपवास पण असतो पण मार्गशीर्ष गुरुवार उपवास असतो, मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. आणि शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचं व्रत देखील असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचे काहीतरी गोड किंवा फळं खायचे आहेत आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे. कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की लंगडी एकादशी करत नाहीत, त्यामुळे हे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशी दिवशी संध्याकाळी उपवासाचा काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे.
आता काय असते आणि महिलांचं असतं की काही आम्हाला मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करायचं आहे, कारण उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बऱ्याच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यांच्या गुरुवारचा व्रत मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पाऊस महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. पौष महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावी पूजा केली जाते. सर्व स्त्रिया नारा सूर्यनारायणाची पूजा करतात आणि मनोभावे सूर्यनारायणाचे रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमची एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल तर कुठे बाहेर ठिकाणी गेला असताल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात काही करण्या करणार तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरी चालेल. काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे, तर मी कधी उद्यापन करू? तर अशी महिलांसाठी सरळ त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावे. यथाशक्ती सुवासिनींना किंवा सात कुमारिकांना बोलून त्यांनी उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोड खायला द्यावे, केळीचं फळ द्यावं आणि व्रताची पुस्तिका देऊन यथाशक्ती उद्यापन करावं. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी. माझ्याकडून काही चुकलं असेल तर काही मला माफ कर. काही महिला असं करतात की ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे, तर महिला या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाहीत. त्या महिला टाकून देतात, इथे तिथे ठेवतात किंवा खाली ठेवतात, मग लहान मुले ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी ग्रंथ व्यक्ती ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून हे व्रत होणार नाही अशा व्यक्तीला ते ग्रंथ देऊ नका. जर जी व्यक्ती त्यांचा मान सन्मान ठेवू शकते, कारण व्रत पुस्तिका देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रतपुस्तिका देऊ नका, कारण व्रतपुस्तिका देण्यामागील उद्देश हाच असतो.
गुरुवारचे व्रत करावे, परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मानसन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना व्रत पुस्तिका देऊ नका. जर गुरुवारचा उपवास असेल तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवलं आहे तर त्यांच्या घरी जावा आणि जेवण करा. असा अजिबात मनात विचार घेऊ नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असतात. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर नक्कीच जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलवलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर या दिवशी तुमच्या घरी कोण कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असो, विधवा स्त्री असो, तरी तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातच करावे करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यातील देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. शहरामध्ये जास्त बायका नसतात, उद्यापनासाठी सात बायका मिळणे सुद्धा कठीण होऊन जातं. तर तुमच्या घरी जरी एखादी सुवासीन असेल किंवा तुमच्या ओळखीची एक जरी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मानसन्मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची चोटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुमची तुम्ही जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनीचा मानसन्मान करून त्यांना पोटभर जेव घाला. यामुळे माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता खुश होते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. उद्यापन दिवशी सुवासिनीचे उष्टे ताट आपल्या घरात पडलं पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत असतात. त्यामुळे एक दोन पाच सात सुवासिनी तुम्हाला जमेल तेवढ्या यथाशक्ती तुम्ही जेवण अवश्य द्या. एक सुवासिनीला जेवण घातलं तरी चालेल. ज्याची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल.
जग मास मासिक धर्म आला असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटाळ आला, सुतक असेल तर त्याचा दहा बारा दिवस जातातच. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करा, उपवास करा, पण मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणींनी जर आपल्याला हे कारणे समजत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नये. फक्त उपवास केला आणि मांडणी केली नाही तरी चालेल. तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर तुम्ही तुमच्या लेकीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण पाहुण्यांच्या घरी तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते, पण सेवाच महत्त्वाची आहे. कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला आहे. तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.